नमस्कार मंडळी, Yogita's Vlogs मध्ये मी योगिता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आजच्या भागामध्ये आपण आलो जैनम बॅग्स ठाणेला आणि नारळवाली चाळ म्हणजे ड्रीम आर्केडमध्ये आपण आलेलो Shopping सेंटर, जे आपण आत्ताच एक्सप्लोअर केलं होतं गेल्या आठवड्यामध्ये. तर बऱ्याच कमेंट्स होत्या की लेडीज हँडबॅगचं कलेक्शन दाखवा. इथलं कलेक्शन मला एकदम उत्तम वाटलं म्हणून मी आजचा हा व्हिडिओ बनवते. आपण बघणार आहोत की काय काय कलेक्शन आहे, त्याच्या किमती काय आहे आणि आपल्याला कोणत्या भावामध्ये ते आता मिळणार आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात. ठाणा वेस्टला तुम्ही आलात ना, चालत चालत यायचंय तुम्हाला. कुंज विहार पासून सरळ चालत आलात तर जांभळी नाका लागेल. आणि हे बघा, या बाजूला पूर्ण हे जांभळी नाकाचं मार्केट आहे. समोर श्री सिद्धिविनायकाचं मंदिर आहे आणि पदयात्रा मोठं शोरूम आहे चप्पलचं. त्याच्या बाजूलाच ही ड्रीम Shopping सेंटर आहे. जैनम बॅग्स असं हे दुकानाचं नाव आहे. आणि बघा इथे तुम्हाला ऑफर सुद्धा आहे, जुनं देऊन तुम्ही नवीन घेऊ शकता. एक्सचेंज ऑफर मध्ये तुम्ही बॅगांचं कलेक्शन पाहू शकता. आणि हे बघा संपूर्ण ऍड्रेस सुद्धा इथे सुद्धा आहे. नमस्कार, आपलं नाव?
माझा हिना गंगळ.
हिना गंगा. आणि यांनी आपल्याला मस्त कलेक्शन दाखवलेलं आणि येत आहेत ना घेण्यासाठी.
हा, येत आहे, येतात ते.
व्हिडिओ बघून लोक येत आहेत कारण चांगलं कलेक्शन आहे.
हा,
अजून आपलं कलेक्शन काय काय ते आपण व्हिडिओ मध्ये बघूया. ताई, कितीपासून सुरुवात आहे आपल्याकडे?
आमच्या इथे 500 पर्यंत स्टार्टिंग आहे.
दाखवा आम्हाला 500 वाली कोणती. 500 रुपयांपासून सुरुवात आहे.
हे बघा, ही आहे ना, ही आहे कितीची? 750 आहे.
750ची आहे,
डिस्काउंट करून 550 आहे, ते 500 मध्ये म्हणजे
500 मध्ये येणार. बर,
ही आहे दुसरी, ही डिझाईन आहे. हा हा.
त्याच्यामध्येच ना. बरं, 500 रुपयांमध्ये ऑफिस गोईंग लेडीज साठी चांगलं आहे. क्वालिटी खूप चांगली आहे. त्याच्यामध्ये कलर्स आहेत ना.
हा, कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
हे बघा त्याच्यामध्ये रंग आहे.
डिझाईन पण वेगळी आहे, ती डिझाईन वेगळी, ही डिझाईन वेगळी.
हो, ही डिझाईन वेगळी. आपण एक कप्पा खोलून बघू कसं आहे. हे बघा आतलं मटेरियल वगैरे बघा अशा पद्धतीने. मागे पण एक झीप दिलेली आहे आणि बंद पण चांगले आहेत असे, मस्त राहतील ना असे.
हा
मॅच झाली ना. <laughs> आणि ही डिझाईन प्रत्येकाची वेगळी आहे बघा, याची वेगळी आहे आणि कलर्स पण जरा वेगळे आहेत.
हा
हे पण पॅटर्न बघा वेगळे आहे, छान आहे. मग हे 500 पासून सुरुवात आहे.
हा, 500 पासून स्टार्टिंग.
त्याला दोन खण आहेत.
500. हा, दुसरी आहे ना तुम्हाला 650 रुपये.
आणि ही वाली ही 650.
हा
वा, ही तर एकदम त्याच्यापेक्षा पण हे बेल्ट जास्त मोठे आहेत ना.
हा, त्याला बाहेर पण एक चेन आहे, आतमध्ये डबल चेन आहे.
वाव, खूप सुरेख आहे ना, मस्त आहे. याचा जो पॅटर्न बघा ना वेगळा, मोठा कप्पा इथे दिलाय, इथे एक छोटा कप्पा दिलाय, इथे मस्त मोबाईल पण राहू शकतो. आणि हे दोन कप्पे दिलेले आहेत, मागे पण एक कप्पा आहे. छान आहे, रंग पण छान आहे आणि इथे पकडायला पण एकदम कम्फर्टेबल वाटतं.
त्याच्यामध्ये कलर आहे, हा पण एक कलर आहे अजून.
हा पण छान आहे. त्याच्यामध्येच ना प्लेन मध्ये हवी असली तर हे प्लेन मध्ये बघा, हे वेगळेच रंग आहेत, थोडासा लुक पण वेगळा येईल ना.
सेम. दुसरी येणार 800 रुपयाला.
अच्छा, ही येणार.
1100ची आहे, 800 रुपयाला आहे.
बरं, एक आपण बघितली 500, 650. आता ही 800.
सगळी रेंज आहे. हा, सगळी रेंज आहे आमच्याकडे.
800 रुपये.
500 स्टार्टिंग आहे.
म्हणजे प्रत्येक रेंज मध्ये तुम्ही बघाल ना तर त्याच्यामध्ये तुम्हाला कलर्सचा ऑप्शन्स आहे आणि डिझाईन पण आहे त्यांच्याकडे. इथे आल्यानंतर तुम्ही बघू शकता. आता हे पॅटर्न बघूया, थोडंसं वेगळं वाटतंय ना ताई. त्याला इथे एक जीप आहे.
हा, ही वेगळी आहे.
बघा अशा पद्धतीने आहे. इथे मध्ये एक आहे कप्पा आणि या बाजूला म्हणजे दोन कप्पे आहे. खरंच म्हणजे जॉबच्या स्त्रिया ज्या आहेत त्यांच्यासाठी मस्त एका बॅगेमध्ये भरपूर राहणार आहे.
ऑफिस, हा, ऑफिससाठी चांगली आहे ती. दुसरी डिझाईन कंपनीची आहे.
अच्छा,
ही डिझाईन
ही कितीला आहे? ही
ही आहे, याची प्राइस आहे 1599 आहे. ते तुम्हाला डिस्काउंट करून येणार 1100 पर्यंत.
1100ला. 1500ची जवळजवळ किंमत आहे, 1100ला. पण मॉडर्न असं लुक आहे आणि मस्त आहे, छान आहे. साडीवर वगैरे पण सुंदर वाटेल. कलर कॉम्बिनेशन पण छान आहे. अशा पद्धतीने पण तुम्ही घेऊ शकता.
ही आहे टॉड बॅग आहे.
कोणत्या?
टॉड बॅग सांगतात तिला.
टॉल बॅग.
हा.
अच्छा, म्हणजे कशापासून आहे मटेरियल हे?
हे आहे आपला हे फॉर्मचा आहे.
होमचं.
हा.
अच्छा, थोडी हलकी आहे ना, एकदम लाईट वेट.
हा, लाईट वेट आहे एकदम.
असं बघायला गेलं तर ती मोठी जड वाटते.
ते हा पावसाळ्यामध्ये पण चालेल ती.
अच्छा, म्हणजे वॉश करू शकतोय.
खराब नाही होत. हा, ही आहे तुम्हाला 1100ची, 800 पर्यंत येणार.
आणि आणि आता होळी येते तर होळीचा मस्त रंग आहे.
कलर छान आहे.
छान आहे.
त्याच्यामध्ये ही पॅटर्न आहे, अशी प्रिंटवाली पण आहे.
म्हणजे सिंगल एक जीप दिली आहे ना त्याला.
हा, सिंगल झीप आहे याला.
असं कुठे लांबच्या प्रवासाला वगैरे तर मस्त आहे ना, भरपूर राहील.
हा, छान आहे. हा,
आपल्या हातामध्ये असतेच एक बॅग अशी, तर ही सुंदर म्हणजे थोडीशी ट्रेंडी.
ते पिकनिक वगैरे गेले ना तर ती चांगली आहे.
हा, आणि याची जीप बघा ना, याची जीपचं वेगळं पॅटर्न दिलेलं आहे यांनी, थोडासा लुकच वेगळा आहे. आतमध्ये बघा ह्याचं अस्तर असं आहे, ते तशीच जीप दिलेली आहे त्यांनी. किती म्हणाले ताई याची?
ती 800 रुपये.
800 रुपयाला. ही बघा, ही 800 रुपयांची आहे. छान आहे, कॉम्बिनेशन मस्त आहे.
दुसरी ही आहे गोल्डन आणि ही
हा. असं फॅन्सी लुक तुम्हाला हवं असेल, असं आवडत असेल तर छान आहे ना. थोडस सगळ्यांमध्ये थोडस असं हटके असं, म्हणजे ड्रेसवर पण छान वाटणार आहे आणि तुम्ही कुठे साडीवर घेतली तरी सुद्धा ती सुंदर दिसणार आहे.
रोज गोल्ड आणि
थोडस वेगळाच लुक आहे. याचे पण तीच किमती आहे,
हा नाही, ही 650ची.
650ची अवघी. ही बघा, ह्याला दोन जीप दिलेले आहे आणि पुसल्यानंतर एकदम मस्त चकमक होणार आहे. बघा कसं फॅन्सी लुक आहे. लॅपटॉपची बॅग आहे बघा अशा पद्धतीने. दोन हा मधला कप्पा आहे, लॅपटॉप चांगला मावणार आहे आणि छान फॅन्सी लुक दिलेल थोडस. इथे बघा असं दिले स्टार. कितीला ताई ही? 1400 रुपयांची, 980 ला. मग त्याच्यामध्ये बघा रंग बघा आणि केवढी मोठी बॅग आहे. असं पकडू पण शकतोय, असं पण घेऊ पण शकतोय. छान प्रकारे कलर सुंदर आहेत त्याच्यात. ताई ही कितीला हातात आहे ती तुमच्या?
दुसरी पण अशी आहे, टॉड बॅग सारखीच आहे पण.
अच्छा,
ती 1000 रुपयाला आहे ना, 1400ची.
यासारखी. अच्छा, 1000 रुपयाला येणार. 1400 रुपयांची बॅग आहे. मस्त एकदम स्लिम लुक आणि असं
त्याच्यामध्ये पण एक कलर आहे, दोन्ही कलर आहे.
सुंदर असं म्हणजे परफेक्ट अशी बसते हातावर घेतल्यानंतर ना काखेमध्ये, आणि दिसायला पण छान आणि भरपूर ह्याच्यामध्ये तुमचं साहित्य मावणार आहे. त्याला हे पण दिलेलं आहे ना ताई, स्लिंग लॉंग बेल्टचं ऑप्शन दिलेलं आहे बघा इथे.
लॉंग बेल्ट, हा.
आतमध्ये लॉंग बेल्ट पण आहे आणि पण याला ना फक्त सिंगल कप्पा आहे. ही पण लॅपटॉप ठेवू शकतो ना.
हा, लेफ्ट.
म्हणजे प्लेन अशी आहे. तर लॅपटॉपच्या पण पर्स तुम्हाला इथे मिळणार आहे. तर ही वाली किती, ही पण छान आहे. तीन तीन कप्पे दिलेले आहेत बघा याला. मस्त तीन कप्पे आहेत आणि ह्याला पण मागे पण एक कप्पा आहे. ही वाली कितीला आहे?
ती 1150ची आहे, 800 रुपयाला आहे.
800 रुपयाला. ही 800 रुपयांची मस्त आहे. ही तर एकदम बजेट.
त्याच्यामध्ये पण कलर आहे.
प्रत्येकामध्ये कलरचं ऑप्शन आहे ना.
ब्लॅक कलर आहे आणि ब्राऊन कलर.
वाव, ही बघा 800 रुपयांची बॅग आणि एकदम चांगल्या क्वालिटीची बॅग तुम्हाला इथे बघायला मिळतील. सगळ्या कंपन्यांच्या बॅगा तुम्हाला इथे बघता येतील. सगळं मटेरियल वेगळं आहे आणि त्यांच्याकडे कलेक्शन मध्ये सगळ्यामध्ये रंग येणार आहे. साईज हवी तर साईज पण त्यांच्याकडे, पॅटर्न पण थोडंसं वेगळं आहे बघा ना. हे पण वेगळं वगैरे पण घेऊ शकतो. तशा दाखवा, म्हणजे लग्न कार्य असेल तर थोडंसं छोटस.
हे बघ, पार्टी वेअर साठी, लग्नासाठी.
अच्छा, आणि याला बेल्ट आहे का?
त्याला पण लॉंग बेल्ट आहे हा.
अच्छा,
हे आहे 1800ची, ते तुम्हाला डिस्काउंट करून 1250 रुपयाला येणार.
बरं, अशा पद्धतीने बघा स्लिंग पण होऊ शकते.
त्याच्यामध्ये अशी पॅटर्न हा.
बरं, हे बघा तुम्हाला थोडीशी ओपन करून दाखवते कशी आहे. त्याच्यामध्ये चेन खूप छान आहे, आतलं आतलं पॅटर्न पण छान आहे ना. इथे पण कप्पा आहे आतमध्ये आणि आतलं जे अस्तरचा आतमधला भाग आहे तो एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे. ह्याची काय म्हणाले ताई?
ती आहे 1800ची, ते डिस्काउंट करून ठेवलेले आहे 1250 रुपये.
1250ला तुम्हाला मस्त एकदम छान पैसे वसूल होणार आहे. आणि त्याच्यात आपण पॅटर्न बघूया वेगवेगळे.
डिझाईन आहे, वेगवेगळे डिझाईन आहे, तीन डिझाईन आहे.
मस्त आहे ही पण.
त्याच्यापेक्षा थोडी मोठी पण.
अशी पण घेऊ शकतोय किंवा तुम्ही स्लिंग म्हणून पण वापरू शकताय, असं पण घेऊ शकताय. छान आहे. याची काय रेंज आहे ताई?
सगळ्या त्याच आहे, 1800 वाले 1250 रुपये.
त्याच किमती.
त्याच्यावर पण अजून तुम्हाला 10% 15% डिस्काउंट.
अच्छा, 1800ची बॅग तुम्हाला 1250ला येते आणि अजून तुमच्याकडे जर जुनी बॅग वगैरे असेल तर तुम्हाला 10% अजून डिस्काउंट देणार आहे. बघा ना, आणि छान छान बघायला मिळतात कलर्स ना, थोडंसं हटके पॅटर्न पण बघा प्रत्येकाचे वेगळे. तसं आरामात तुम्ही ओपन करू शकताय. सुंदर असे रंग आहेत. हा पण पॅटर्न बघा एकदम वेगळाच, मला स्वतःला आवडला हा. म्हणजे मस्त स्लिंग पण तुम्ही वापरू शकताय.
ती येणार तुम्हाला 1600 रुपयाची.
1600ला डिस्काउंट करून 1600ची तुम्हाला 1000ला येणार आहे.
हा, डिस्काउंट करून येणार ते तुम्हाला 1000 पर्यंत जाणार.
ही पण मस्त आहे बघ आणि एकदम हलकी आहे, हलकं असं आहे. पॅटर्न बघा, थोडंसं बँगल्स असतात ना त्याप्रमाणे तुम्ही अशी घेऊ शकताय. मस्त स्टाईल मारू शकता.
छान छान बॅगांचं कलेक्शन आहे. अजून पण इथे आल्यानंतर ना तुम्हाला भरपूर कलेक्शन ताई दाखवतील. हे बघा भरपूर.
हे बघा, ही पण चांगली आहे. लहान पाहिजे तर कोणाला सिलिंग.
हा, मधली.
हा, याला सिलिंग पण आहे.
म्हणजे आता मोठ्या बॅगांमध्ये तुम्हाला जरा लहान साईज हवी असेल, इथे आपण मोठी बघितली, तर मीडियम साईजच्या पण आहेत. ह्या कितीला आहेत ताई?
हा, ती पण तेवढीच आहे.
मीडियम
ती पण 800 रुपयाला आहे. ती पण 800.
800ला. ही 800 800 रुपयांच्या.
याच्यात जास्त कप्पे आहे.
बरं, ही 800ची आहे. म्हणजे मीडियम पण हवी असते कोणाला, जास्त ब्रॉड नको असते, नाजूकशी, तर ही पण छान वाटते. त्याचं पॅटर्नच मस्त आहे बघा ना, वेगळंच आहे. रंग पण वेगळे वेगळे बघायला मिळतात. म्हणजे 800 पासून 1000 पर्यंत, अगदी तुम्हाला 500 रुपयांपासून छान क्वालिटीच्या, उत्तम क्वालिटीच्या आणि त्याच्यामध्ये कलर्सचं ऑप्शन्स आहे. इथे पण आपण बघितलं आहे 650, 500च्या रेंज पासून सुरुवात आहे. ताईंनी दाखवले आपल्याला. तर ह्या कोणत्या वरच्या बॅग आहेत?
या ऑफिस बॅग आहे.
दाखवा बघा. आता प्रत्येक मुलगी जातेच ऑफिसला. हे लेडीज साठीच आहेत ना?
जेंट्स.
जेंट्सचे आहेत. अच्छा,
या जेंट्सच्या ऑफिस बॅग आहेत.
बरं बरं. पुरुषांसाठीच्या बॅगा पण आहेत, म्हणजे लॅपटॉप वगैरे सगळं हे कोण.
हा, सगळं येणार त्याच्यामध्ये.
आणि ही याला बंद हे पण येणार आहे ना, लॉंग बेल्ट येणार.
हा, लॉंग बॅग आहे. आणि ही नुसती कॉम्प्युटर आणि याची लॅपटॉप.
बरं, लॅपटॉपची फक्त.
लॅपटॉप आणि फाईल बॅग वगैरे.
ही कितीची फाईल वाली?
ही आहे कितीची तुमचे 1100ची आहे ही. ते तुम्हाला डिस्काउंट करून येणार 850 रुपये.
बरं, 850. आणि ही वाली ताई, ह्याच्यामध्ये तर सगळं मावणार आहे, फाईल वगैरे, लॅपटॉप सगळंच येणार, सगळं राहील.
सगळे डब्बा वगैरे, सगळे टिफिन वगैरे सगळंच येणार त्याच्यामध्ये.
छान आहे, रंग पण छान.
याची किंमत आहे 1935 रुपये, ते 1550 रुपयाला येणार.
1550. म्हणजे तुम्हाला अशा ऑफिस साठीच्या पण बॅगा आहेत. ताई, आपल्याला स्लिंग बॅगचं कलेक्शन दाखवूया, म्हणजे डेली वेअरला आपल्याला हवंय, रोजच्या जवळपास आपण जातो तर पटकन स्लिंग बॅग आपण घेतो, निघतो, त्याच्यामध्ये मोबाईल आणि पर्स ठेवून. या काय किमतीच्या आहेत?
ती येणार तुम्हाला 550ला.
स्लिंग बॅगची सुरुवात कितीपासून आहे तुमच्याकडे? ही कितीला आहे ताई?
ही येणार 450 रुपयाला.
म्हणजे सुरुवात कितीपासून आहे स्लिंग बॅग?
350.
350 पासून सुरुवात आहे त्यांच्याकडे. आणि ही तर एकदम मस्त आहे, रफ अँड टफ, मस्त. तीन ह्याला बघा ना, तीन कप्पे आहेत. हा वेगळा आहे, हा वेगळा आहे ना, हा पण वेगळा आहे. तीन कप्पे दिलेले. ही 450ची येणार आहे. बरं, आणि ह्याला ऍडजस्ट करू शकतोय.
550. हा, त्याच्यामध्ये कलर आहे.
मस्त, त्याच्यामध्ये रंग आहे. आणि मुळात म्हणजे ही अशी पण घेऊ शकतो, ह्याच्यामध्ये बेल्ट आहे आणि तुम्ही अशा हातामध्ये पण घेऊ शकताय.
हा,
सुंदर रंग दिले बघा ना, ह्याच्यामध्ये चार चार रंग आहेत, मस्त आहे. 350ची दाखवत आहे आम्हाला एक. ही 500 रुपयांची 350ला येणार. हे बघा, स्लिंग बॅग आहेत आणि रोजच्या वापरासाठी चांगल्या आहेत. तुम्ही हा बेल्ट ऍडजस्ट करू शकता कमी जास्त. शॉर्ट शॉर्ट हवी तर शॉर्ट पण वापरू शकताय किंवा लॉंग करायचे तर लॉंग पण वापरू शकता. छोटूशी आणि एकदम लाईट वेट आहे. त्याच्यामध्ये बघा दोन कप्पे दिलेले आहेत आणि मागे सुद्धा हा एक कप्पा आहे छोटासा. ह्याच्यामध्ये रंग आहेत ना ताई?
हा कलर.
हे 350 वाले आहेत.
बर, आणि ही ताई?
ही पण हँडबॅगच आहे. ही पण तुम्हाला 350 पर्यंत येणार, 550ची आहे.
बर. 550ची 350ला.
साडेतीनशे
हँड पर्स आहे, म्हणजे छोटूस असं जवळपास तुम्हाला जायचं असेल स्कूटीवरून वगैरे किंवा आपण फिरायला गेलो तर छोटीशी पर्स वापरायची असेल तर ही मस्त 350ची आहे. बघा, भरपूरसे कप्पे आहेत, पुढे पण कप्पे आहेत आणि मागे पण आहेत. बघा, पॅटर्न पण छान आहे. म्हणजे 350 रुपयांपासून तुम्हाला इथे बॅगांचं कलेक्शन बघता येईल आणि खरेदी करता येईल.
कंपनीचे.
डिझाईन, अच्छा, डिझाईन, बर.
डिझाईन कंपनीचे. हा, हे 1050ची आहे, ते तुम्हाला डिस्काउंट करून येणार 850ला.
850. ही पण हँड पर्स आहे, फक्त अशी घ्यायची.
सिलिंग पण आहे, सिलिंग.
स्लिंग पण आहे याच्यामध्ये.
हा, याच्यामध्ये लॉंग बेल्ट पण आहे.
बर, कसं द्यायचं बेल्ट?
इथे लावायचं बेल्ट.
अच्छा, आतमध्ये. हे एक बरं आहे ना की स्लिंग बॅग आहे आणि हँड पर्सला काय असतं, बाजूने असतं, त्याच्यामध्ये दिसायला पण ते, पण ह्याचा लुक थोडासा वेगळा केलाय, आतून त्यांनी स्लिंग दिलेलं आहे. हे बघा. आणि कितीला बोलले ताई?
1050ची आहे, 850ला येणार.
850ला 1050ची बॅग. मस्त आहे, एकदम क्यूट आहे, हलकी एकदम. याच्यात एवढेच रंग आहेत?
नाही आहे.
अजून पण रंग आहेत, म्हणजे बरेच रंग आहेत त्यांच्याकडे. ते बघा, तिथे पण थोडस पॅटर्न पण वेगळं आहे ना, ते वाला पण वेगळं आहे.
ही वेगळी आहे. बँक कंपनी.
अच्छा, ही वेगळी कंपनी आहे.
ही कंपनी वेगळी आहे.
बरं, ही पण छान आहे ना, हलकं फुलकं.
त्याला पण आहे, सिलिंग आहे.
बरं, तर स्लिंग आणि हातामध्ये तुम्ही हँड पर्स म्हणून याचा वापर करू शकताय. रोजच्या वापरासाठी तुम्ही ह्या पर्स घेऊ शकताय आणि ही साडीवर वगैरे एकदम मस्त वाटणार आहे. ह्या पण स्लिंग आहेत ना, क्यूट आहेत, मस्त एकदम ऍडजस्ट करू शकतो. ही कितीला आहे?
ही येणार तुम्हाला 700 रुपयाला.
700. पण हे मस्त वॉश करू आणि पावसामध्ये वगैरे.
वॉशेबल आणि वॉटरप्रूफ आहे.
वॉटरप्रूफ आहे आणि त्याची चेन वगैरे पण मस्त आहे. बघा ना, झीप, एवढे सारे कप्पे आहेत त्याला. प्रवासासाठी तर खूप छान आहे ना, फिरायला गेल्यानंतर एकदम मला तर खूपच आवडले. मस्त रंग पण एकदम वेगळा आहे, शॉर्ट पण करू शकतो.
थोडी लहान येणार, ही येणार तुम्हाला 650 रुपयाला.
ही 650, त्यातलाच पॅटर्न आहे, फक्त ही वेगळी आहे आणि ही वेगळी.
900ची आहे, 650.
ही 650 ला, मस्त. आणि ते रंग आहे,
त्याचे हँड ही हँड पर्स पण आहे आणि लॉंग बेल्ट पण आहे. ही पण तुम्हाला 650ला येणार, 900ची.
लॉंग बेल्ट पण, स्लिंग पण होणार आहे 650ला. ही पण छान आहे एकदम, कापड एकदम उत्तम आहे, कॉटन टाईप आहे.
त्याच्यामध्ये कलर आहे, त्याच्यामध्ये हा कलर. हा हा, कॉटन.
ही कॉटनची आहे ना ताई? कॉटन मध्ये तुम्हाला जे मटेरियल हवंय तसं आहे, पॅटर्न वेगवेगळे आहे, त्याचं स्टाईल मध्ये एकदम चेनचं पण पॅटर्न वेगळं दिलेलं आहे आणि एकदम छोटूशी आहे, अशी पण तुम्ही घेऊ शकता.
लॉंग बेल्ट पण आहे.
मस्त आहे, क्यूट आहे. सो ताईंनी बऱ्याच आपल्याला असं कलेक्शन दाखवलं स्लिंग बॅगांचं, अगदी 350 रुपयांपासून मस्त मस्त आहे. ही पण छान आहे. थोडंसं असं तुम्हाला जीन्सवर वगैरे ड्रेसवर हवं असेल तर असं पण आहे. ही पण स्लिंग अशी केल्यावर मस्त वाटणार आहे बघा. थोडंसं असं पॅटर्न हवं असतं ना कोणाकोणाला लेडीजला साडीवरती.
ही नवीन पॅटर्न आहे. हे सगळे तुम्हाला 900 1000चे आहे, ते 650 पर्यंत आहे.
650ला येणार ह्या सर्व पॅटर्नच्या बघा.
900-1000च्या रेंजच्या आहेत सगळ्यामध्ये आणि ह्या तुम्हाला 650 पर्यंत मिळणार आहेत.
लॉंग बेल्ट आहे, सगळ्यांमध्ये लॉंग बेल्ट आहे.
मस्त, हे पण छान आहे, क्यूट आहे सगळ्या. म्हणजे ड्रेसवर पण आणि साडीवर पण एकदम मस्त वाटते ना, सुंदर असं. पिकनिकला जाताना पण तशा वापरू शकता. डेली वेअरसाठी हे साड्यांवरती, ड्रेसवरती हे मस्त मॅच होणार ना.
सगळे मटेरियल वेगळं आहे, क्वालिटी वेगळी.
वेगळं आहे, क्वालिटी वेगळी. बघा ना, मस्त अशी छोटीशी.
त्याच्यामध्ये कलर डिझाईन सगळे आहेत वेगवेगळे. प्लेन आहे, प्लेन पण आहे.
बरं. अच्छा, त्याच्यामध्ये.
हे डिझाईन आहे.
अच्छा, थोडीशी आहे.
वेगवेगळे डिझाईन आहेत सगळे.
जी आपण आता बघितली ती ना, छान आहे ही तर, एकदम मस्तच आहे. हलकी फुलकी आहे, कशी वापरा, रफ अँड टफ.
एकदम. हा, आणि नुसती मोबाईल साठी वगैरे पाहिजे असेल, डेली यूज साठी, तर ही पण लहान असे चांगली.
नुसतं मोबाईल हवं. हा, वॉकिंगला.
हा,
आपण चालायला वगैरे जातो बाहेर आणि जवळपासच पटकन तुम्हाला मोबाईल पण ठेवायचा आहे, तर ही छोटी छोटीशी आहे, छोटेसे पैसे पण राहतील आपल्या याच्यामध्ये. ही कितीला आहे?
ही पण तुम्हाला 350ला येणार.
मस्त आहे. प्रवासासाठी तर ही एकदम उत्तम. फक्त मोबाईलच नाही नेता येतो जिथे, बाकी काही नाही न्यायचं, तर हे मस्त तुम्ही छोटस आपल्या पर्समध्ये पण ठेवू शकता आणि नंतर ती यूज पण करू शकता. मस्त. 350 पासूनच्या बॅगा तर.
त्याच्यामध्ये सगळे कलर आहेत.
हे सगळे रंग आहेत ताईंकडे बघा, हे बघा.
तुम्हाला सगळे वेगवेगळे कलर आहेत.
आणि क्वालिटी खूप छान आहे, हातामध्ये घेतल्यावर ते कळतंय. कुठे आहेत त्या, कितीला आहेत?
या येलो नाईट कंपनीची आहे.
अच्छा, ही कितीला आहे?
हे बघा.
20% ऑफ आहे.
हा, याची किंमत आहे 2420 रुपये.
बरं.
हे डिस्काउंट करून ठेवलेलं आहे 1700 रुपये.
1700 रुपयाला म्हणजे बरं, ही आपण आता बघितल्या त्याच टाईपच्या, फक्त याचं पॅटर्न.
लॅपटॉप बॅग. हा. हा, ही कंपनी येलो नाईट कंपनी.
अच्छा, ह्या कंपनीच्या बॅग आहेत. ह्याच्यात पण बरेचसे कप्पे आहेत आणि याच्यामध्ये लॅपटॉप वगैरे मावणार आहे, टिफिन वगैरे सगळं राहील. आणि त्याच्यामध्ये बघा त्यांच्याकडे रंग पण आहेत, साईज पण, पॅटर्न पण वेगळे वेगळे. ती पण छान आहे ना ती वाली, फर्स्ट वाली ताई.
ही पण मोठी आहे. त्या सगळ्या ऑफिस बॅग आहेत.
प्रत्येक ह्या मोठ्या एवढ्या बघा, आजच्या जनरेशनला पाहिजेच.
लॅपटॉप वगैरे सगळ्या वेगवेगळ्या पॅटर्न आहे.
बरोबर. मस्त, ही पण सुंदर आहे बघा. आता अशा मोठ्या साईज मध्ये, छोट्या साईज मध्ये, मीडियम साईज मध्ये ताईने आपल्याला छान कलेक्शन दाखवलं. ताई, आता आम्हाला पार्टी वेअरचं कलेक्शन दाखवा. हा, कसं ओपन करायचं?
हा, याला एकच असतो. याला ना असं ओपन करायचं.
अच्छा, इझिली थोडस छोटासा, म्हणजे हातात असं पण हँडपर्स म्हणून घेऊ शकतोय आणि स्लिंग पण वापरू शकतो.
याला असा बेल्ट पण आहे, छोटा बेल्ट पण आहे आणि लॉंग चेन पण आहे आतमध्ये. हँड पर्स, पर्स.
अच्छा, अशा प्रकारे असं आहे ओपन करायचं. बरं, हे पण त्याचप्रमाणे.
ही पॅटर्न.
अच्छा, म्हणजे इथे असं पकडायचंय आणि अलगद असं उचलायचं.
ही 600ला येणार, 850ची 600 रुपयाला.
छान आहे, मस्त. साडीवर मस्तच वाटणार आहे. किंवा तुम्ही आतमध्ये ही चेन टाकून तुम्ही अशी पण वापरू शकताय लग्नामध्ये.
हा,
छान आहे.
हँड कॅरी पण करू शकता त्याला.
ही कशी आहे?
ही पण बघा.
वेल्वेटची आहे.
ही 450ला येणार.
ही फक्त 450.
क्या बात आहे, एकदम आपल्या बजेटमध्ये क्लच मिळत आहेत आणि चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला इथे पाहायला मिळतं. त्याचं वर्क आहे आतमध्ये, अस्तर पण छान आहे, मस्त मुलायम असं अस्तर आहे आणि किती क्यूट वाटेल ही आपण जेव्हा लग्न कार्यात वगैरे घेणार. त्याच्यामध्ये त्यांच्याकडे रंग पण आहेत, मस्त साडीला सूट होणारे अशा पर्स आहेत.
हे बघा, हे 400 रुपयाला येणार.
ही फक्त 400 रुपये. म्हणजे क्लच तुमच्याकडे किती पासून आहेत?
350. 300.
350, 300 पासून. 300 वाली पण आपण बघूया. ही 400 रुपयाचे फक्त, पण खूप छान वाटेल. ही स्लिंग पण तुम्ही करू शकताय किंवा तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं केळवणाला, लग्न कार्यात, तर गिफ्ट पण मुलीला करू शकता तुम्ही. हा बघा, हा पण पॅटर्न छान वाटतो, एकदम मस्त. एकदम बुक कसं असतं त्याप्रमाणे थोडंसं फ्लॅट आहे आणि थोडंसं ब्रॉड आहे, म्हणजे याच्यामध्ये ना मोबाईल छान जाईल. ही कितीला ताई बोलले?
ही येणार 600 रुपये.
600 रुपये. मस्त वर्क आहे, वेल्वेट वरती वर्क केलंय, जसं ब्लाऊज वर असतं ना जरदोसी वर्क, त्याप्रमाणे केलेलं आहे. छान पॅटर्न आहे आणि प्रत्येकाला स्लिंग बॅग आहेत देणार. ही आणि ही पण, ही बघा, ही आणि ही तुम्हाला 350ची बॅग फक्त 300 ला येणार आहे.
हा हा
सुंदर असा क्लच आहे आणि ते पण चांगल्या क्वालिटीचा आपल्याला एवढ्या कमी किमतीमध्ये मिळतंय, ऑफर मध्ये मिळतायत. आणि ह्याला पण ताई स्लिंग आहे ना आतमध्ये, चेन आहे बघा, म्हणजे थोडीशी चेन बारीक असते ना तेवढी आहे.
आहे, चेन आहे.
बघूया आपण कसं आहे ते. हे बघा, अशा पद्धतीने ओपन करायचं, छान आहे. छोटीशी नाजूकशी दिलेली आहे. बरोबर आहे. बघा अशा पद्धतीने क्लचचा पॅटर्न बघायला मिळतंय, कोणतं घेऊ आणि कोणतं नको असं होणार आहे. सुंदर असं बघा, हे सिंगल हे दिलेलं आहे पकडायला, मस्त इथे वर्क दिलेलं आहे आणि इथे ना कापडाचं हे वर्क आहे, त्याच्यावर हे साटीनचं कापड वापरलेलं ना ताई, मस्त सुंदर लुक तयार होणार आहे. काय किमती?
हे 850चे आहे, 600 रुपयाला येणार.
ही फक्त 600 ला आहे बघा. सुंदर पॅटर्न आहे, म्हणजे साडीप्रमाणे पण तुम्ही मॅच करून घेऊ शकताय. छान त्याला स्टोनचं हे दिलेलं आहे मध्ये ब्रोच, मस्तच. हा पण पॅटर्न बघा, साईडला थोडासा वेगळा आहे, त्याच्यामुळे एकदम खुलून निघते, थोडंसं असं फॅन्सी आहे. तर हिनाताई तुमचे खूप खूप धन्यवाद, छान कलेक्शन एक्सप्लोअर केलंय आणि ऑफर मध्ये आहेत. जैनम बॅग्स म्हणून आहे. ताई कोणाला जास्त म्हणजे घरपोच सेवा हवी असेल तर आहे नाही ना?
आहे आहे, करून देतो आम्ही. जास्त जे क्वांटिटीमध्ये माल घेतला तर आम्ही पोचून पण देतो त्यांना.
बरं, जास्त क्वांटिटीत तुम्हाला हवे असतील तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे स्क्रीनवर, कॉन्टॅक्ट करून विचारू शकता काही माहिती हवी असल्यास. आणि एकदम मोक्याच्या ठिकाणी जांभळी नाकाला यांचं हे शॉप आहे. रिझनेबल किमतीमध्ये चांगली क्वालिटी तुम्हाला मिळणार आहे, हो की नाही?
आमच्या दुसरं शॉप आहे आपला खारकरलीमध्ये जैनम बॅग मध्ये तिकडे पण आमचा भरपूर स्टॉक आहे तुमचा.
खारकर. भरपूर आहे मुलांसाठी वगैरे, खूप बॅगांचं कलेक्शन आहे. आपण ते सुद्धा हा, जास्त क्वांटिटी हवी होलसेलचं, आणखीन तुम्हाला हवे वेगळे वेगळे कलेक्शन, तर आपण तो सुद्धा शॉप आपण लवकरच कव्हर करू तुमच्यासाठी.
सगळं सामान तिकडे तुम्हाला भेटेल.
तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.
बाय.